नमस्कार मैत्रिणींनो, तर स्वादसृष्टी रेसिपी चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. तर आज मी बनवणार आहे मस्त अशी चमचमीत आणि झणझणीत मिसळ, तेही अगदी साध्या सोप्या पद्धतीने. त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप न करता पूर्ण पहा. आता आपण मिसळसाठी जे वाटण लागते ते बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी येथे कढई गरम करून घेतलेली आहे. एक छोटी वाटी खोबऱ्याचा खिस आपण आता यामध्ये भाजून घेणार आहोत. अगदी मंद गॅसवरती खोबऱ्याचा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचे आहे. येथे खोबरे व्यवस्थित भाजलेले आहेत, ते आता काढून घेणार आहोत. आता त्याच कढईमध्ये एक चमचा तेल टाकून घ्यायचे आहे व 2 मोठे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत, ते अगदी रंग बदलेपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. कांदा अजिबात करपू द्यायचा नाही. त्यानंतर एक मोठे टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहे, ते मऊ होईपर्यंत परतून घ्यायचे आहे. तसे पाहिले तर मिसळ बनवण्याच्या खूप साऱ्या पद्धती आहेत. अगदी चौका चौकामध्ये गेले तर वेगवेगळ्या पद्धतीने मिसळ बनवली जाते. आता यामध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या व 1 इंच अद्रक टाकून घेणार आहोत. आता हे वाटण पूर्णपणे थंड होऊ द्यायचे आहे. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेणार आहोत. आता एका पातेल्यामध्ये तेल टाकून घ्यायचे आहे. आपण मिसळ बनवत आहोत त्यामुळे तेल टाकताना थोडेसे जास्त टाकायचे आहे. हा मसाला तेलामध्ये व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तर येथे मसाल्याला मस्त तेल सुटले आहे. आता यामध्ये सर्व मसाले आपण टाकून घेणार आहोत. आता यामध्ये एक छोटा चमचा हळद घालून घ्यायची आहे. एक मोठा चमचा धनेपूड, 2 चमचे लाल तिखट व 1 चमचा किचन किंग मसाला किंवा गोडा मसाला टाकला तरीही चालतो. आता हे सर्व मसाले व्यवस्थित परतवून घ्यायचे आहेत. मिसळ ही झणझणीत छान लागते, त्यामुळे मिसळ बनवत असताना तेल व थोडेसे मसाल्यांचे प्रमाण जास्त घ्यायचे. तर येथे मी मोड आलेली मटकी कुकरमध्ये शिजवून घेतलेली आहे. मटकी शिजवत असताना त्यामध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकून त्यामध्ये थोडीशी हळद आणि मीठ टाकून फक्त एकच शिट्टी करून घ्यायची आहे. मटकी टाकल्यानंतर जेवढा रस्सा पाहिजे त्यानुसार गरम पाणी ओतून घ्यायचे आहे. मिसळसाठी रस्सा थोडासा जास्तच लागतो. गॅसची फ्लेम अगदी मंद करून हा रस्सा आपण 10 मिनिटांसाठी व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. मिसळला अगदी मस्त तरी आलेली आहे. आता मिसळचे ताट बनवत असताना एका बाउलमध्ये सर्वात अगोदर मटकी टाकून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये टाकणार आहोत फरसाण. खूप सारा फरसाण टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा व हिरवीगार कोथिंबीर टाकून घ्यायची आहे व मस्त गरमागरम रस्सा ओतून घ्यायचा आहे.
त्यानंतर आणखी थोडासा फरसाण व थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. वरून थोडीशी तर्री ओतून घ्यायची आहे व वरून थोडीशी बारीक शेव टाकून घेतलेली आहे. तर तयार झाली आहे घरातील अगदी मोजक्या साहित्यामध्ये बनवलेली साध्या सोप्या पद्धतीने तर्रीदार मिसळ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.